24 India Live News.
नमस्कार, आपलं 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा आजची खास खबर आणि शेवटपर्यंत बघा. आम्ही नागपूरला खासदार महोत्सव सुरू आहे, त्यानिमित्त आम्ही ह्या प्रोग्राम बघण्यासाठी, कव्हर करण्यासाठी इथे पोहोचलेली आहे आमची टीम. हे आम्ही 5 नंबरचा गेट दाखवत आहे. इथे चेक इन होत आहे आणि पाहत आहेत पासेस.
अनिलजींनी सांगितल्याप्रमाणे एक एक कार्यक्रम हा हृदयस्पर्शी आहे, संस्काराचा आहे, आपल्या सर्वांना एक उंची देणार आहे, नागपूरला उंची देणार आहे, आपल्या देशाच्या संस्कृतीला उंची देणार आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने या देशामध्ये कित्येक लोक म्हणतात, आम्हाला हेवा वाटतो की नितीनजी आमच्याकडे नाही आहे, नितीन तुमच्याकडे आहे. आणि म्हणून एकदा नागपूरच्या जनतेच्या वतीने, नागपूर जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने नितीनजी तुमच्या हृदयातून आभार मानतो की आपल्यासारखे कर्तृत्ववान या ठिकाणी नेतृत्व आम्हाला मिळालं.
इथे पण बऱ्याच खुर्च्या खाली आहेत.
आणि त्यामुळेच या ठिकाणी ह्या कार्यक्रमाच्याच नाही तर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे आयोजन असो, आज त्याचा उद्घाटन त्या ठिकाणी फार लाभ होईल.
बघा बावनकुळे साहेबांचा इथे इथे संभाषण सुरू आहे.
पण मला असं वाटतं की या नागपूरला आंतरराष्ट्रीय शहर आपल्या सर्वांकरता आहे आणि म्हणून या महोत्सवाच्या माध्यमातून आपली संस्कृती, परंपरा, एकतेचा सुंदर संगम या ठिकाणी आपण अनुभवणार आहोत. खरं तर आजपासून 18 तारखेपर्यंत अनिलजींनी सांगितल्याप्रमाणे एक एक कार्यक्रम हा हृदयस्पर्शी आहे, संस्काराचा आहे, आपल्या सर्वांना एक उंची देणार आहे, नागपूरला उंची देणार आहे, आपल्या देशाच्या संस्कृतीला उंची देणार आहे.
इथे समोर बऱ्याचसे खुर्च्या खाली आहे. का बरं प्रेक्षक लोकांनी इथे येणारा आवडती खासदार महोत्सव बघण्यासाठी जनतेने का पाठ फिरवलेला आहे?
त्यामुळं खऱ्या अर्थाने या देशामध्ये कित्येक लोक म्हणतात, आम्हाला हेवा वाटतो की नितीनजी आमच्याकडे नाही आहे, तुमच्याकडे आहे.
का बरं संख्या कमी आलेली आहे आणि बऱ्याच खुर्च्या खाली राहिलेले आहे? हे शोकांती आहे. याचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचे आहे.
आणि म्हणून एकदा नागपूरच्या जनतेच्या वतीने, नागपूर जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने नितीनजी तुमचे हृदयातून आभार मानतो की आपल्यासारखे कर्तृत्ववान या ठिकाणी नेतृत्व आम्हाला मिळालं.
गडकरी साहेबांना ही माहिती होणे खूप महत्त्वाची आहे. बा याच्या मागचं कारण काय हे समजून घेणं गडकरी साहेबांना खूप महत्त्वपूर्ण आहे आणि हे समजलं पाहिजे.
त्यामुळेच या ठिकाणी ह्या कार्यक्रमाच्याच नाही तर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे आयोजन असो, आज त्याचा उद्या त्या ठिकाणी फार लाभ होईल.
हे गडकरी साहेबांपर्यंत माहिती ज्याने हा व्हिडिओ पोहोचणे खूप गरजेचं आहे. हे पोहोचवा कार्यकर्त्यांनी, जनतेने त्यांच्यापर्यंत.
मला असं वाटतं की या नागपूरला आंतरराष्ट्रीय शहर करताना नागपूरला आंतरराष्ट्रीय मेट्रोचं शहर, सिमेंट रोडचं शहर, उड्डाणपुलाचं शहर, विहारचं शहर हे सर्व उपमा देताना सांस्कृतिक महोत्सवाची उपमा ही या ठिकाणी आपल्या नागपूरच्या प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला हृदयस्पर्शी झालेली आहे. मी या ठिकाणी एकच सांगतो, माननीय.
वह आनंदमयी है. आनंदाद्येव खल्विमानि भूतानि जायन्ते, आनंदेन जातानि जीवन्ति, आनंदम यत् प्रत्यभिसंविशन्तीति तद्विजिज्ञासस्व ततो ब्रह्मेति. हमारी परंपरा ने विश्व का मूल तत्व आनंद माना है. हम सब उसके अंश हैं. वह आनंद हमारे भीतर है. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः. भगवान स्वयं कहते हैं जीवात्मा परमात्मा का अंश है. परमात्मा यदि आनंद स्वरूप है तो जीवात्मा भी आनंद स्वरूप ही होता है.
बघा, इथे VIP खुर्ची खाली आहे.
किंतु परिस्थिति के थपेड़ों के कारण
याच्या मागचं काय रिझन आहे? बहुतेक होऊ शकते की बा VIP लोकांना पासच नाही मिळाले म्हणून त्यांची उपस्थिती नाही आहे.
रोजी रोटी के इस आनंद को भुला देता है. और इसलिए इन सारी बातों को भुला करके पुनः एक बार जब अपने भीतर के उस तत्व को जरा भीतर झांक करके देखें, बाहर अभिव्यक्त करके देखें, इसके लिए उत्सवों की आवश्यकता है.
यामध्ये बऱ्याच खुर्च्या खाली आहे. यामध्ये गडकरी साहेबांचा कार्यक्रमामध्ये का बरं लोक आले नाही? यामागे कुणी जवळचेच लोक यामध्ये काही काही तर काही कारण तर नाही बनवलेलं आहे.
हमारी परंपरा में एक बहुत बड़ा दंडक है.
बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये गडकरी साहेबांचा कार्यक्रमाला काफी प्रतिसाद मिळाला पाहिजे होतं, ते का नाही दिलं?
मंदिर है तो उत्सव होना चाहिए. नित्योत्सवैर मंदिरम, मंदिर का मंदिरत्व ही उत्सवों के कारण बचता है.
काही कार्यकर्त्यांचं किंवा कुठेतरी काही कमी पडलेलं आहे का?
जब मंदिर में उत्सव नहीं, उस मंदिर की देवता. मनुष्य का जीवन उत्सवमय होना चाहिए, ऐसा हमारी भारतीय परंपरा का विधान है.
यामध्ये खुर्च्या खाली आहेत. बऱ्याच लोकांची लिस्ट तयार करण्यात आलेली आहे आणि परंतु त्यांचा अप्रूव्हल नाही, लिस्टमध्ये नाव आहे आणि म्हणतात की तुमचा स्कॅनर स्कॅन केलं, त्यामध्ये तुमचं नाव नाही आलं.
उत्सव आनंद की अभिव्यक्ति है और परब्रह्म तत्व का स्वरूप आनंद स्वरूप है. आनंदमयोभ्यासा.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला कॉमेंट करा आणि मदत करा. धन्यवाद.
24 India Live News.